सर्वप्रथम सर्वांना जय गुरु. स्त्रीलाच भक्ती, स्त्रीलाच ज्ञान, तिलाच संयम आणि शहाणपण, तिच्यानेच हालती वाटे संपूर्ण संसार चक्र, अशा प्रेरणादायी शब्दात स्त्रियांचे, मातेचे गौरव करणारे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना सर्वप्रथम मी वंदन करते आणि महाराजांचे महीलोन्नती याविषयक असलेले श्रेष्ठ विचार मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाती उद्धारी, ऐसे वर्णिले मातेचे थोरी शेकडो गुरुहुनी. वंदनीय महाराज सांगतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती म्हणजे आई, तीच या जगाचा उद्धार करू शकते, कारण ती शंभर गुरुपेक्षाही महान आहे आणि आईची महती वर्णावी तेवढी कमीच आहे. आईने जन्म दिलेले प्रत्येक मूल हे तिच्या काळजाचा तुकडा असतो आणि हा तिच्या काळजाचा तुकडा जगातील सर्वात श्रेष्ठ व्यक्ती व्हावा असे प्रत्येकच आईला वाटत असते. त्यासाठी आई त्याला नित्य सुंदर सत्य संस्कार देत राहते. साने गुरुजींनी लिहिलेले श्यामची आई या पुस्तकातून आईने आपल्या मुलांवर कशा प्रकारे संस्कार करायला पाहिजे याचे यथार्थ दर्शन त्यात दिलेले आहे. प्रल्हादाची कयादू आई, छत्रपतींची जिजाबाई, कौसल्या देवकी आदी सर्व ही वंदिला ग्रंथी. वंदनीय महाराज सांगतात की ज्या मातेचे पुत्र जनकल्याणासाठी झिजले त्यांच्या कर्तृत्वाने ही धरती धन्य झालेली आहे. अशा सर्व पुत्रांच्या मातांना या ग्रंथामध्ये अजरामर स्थान आहे. प्रल्हादाची कयादू आई काय वर्णावी तिची थोरवी, तर शूरवीर छत्रपती शिवाजी महाराजांची माता जिजाऊ यांच्या अमोल मार्गदर्शनाने स्वराज्य निर्माण झाले. तसेच घरादारांमध्ये नवचैतन्य जागे करणारी स्त्री ही एक माताच असते आणि ज्याची बरोबरी जगातला कुठलाही पुरुष करू शकत नाही असे वंदनीय महाराज सांगतात. अगदी मूल वयापासूनही उत्तम चालीरीतीची राहणी, कार्य चपल सावध जीवनी शिक्षण देऊनी करावी. बालवयापासून स्त्री शिक्षणाची सोय करून स्त्रियांच्या जीवनाचा पाया बळकट करण्यासाठी स्त्रीला शिक्षणाची आवश्यकता असते. एक सुसंस्कृत व कीर्तिमान समाज घडवण्यासाठी एक सुसंस्कृत व कीर्तिमान समाज घडवण्यासाठी अगदी लहान वयापासून मुलींना चपळतेचे ज्ञान दिले पाहिजे. त्यांना उत्तम चालीरीती शिकवून सक्षम करण्यासाठी स्त्रीला शिक्षणाची गरज असते. स्त्री ही सक्षम झालीच पाहिजे, स्वतःचे संरक्षण स्वतः करू शकली पाहिजे. यासाठी स्त्रियांना शारीरिक शिक्षण दिले पाहिजे. यातूनच त्यांच्यामध्ये धैर्य व आत्मविश्वास निर्माण होईल व स्वतःच्या रक्षणार्थ लढण्यास होईल असे वंदनीय महाराज सांगतात.
म्हणती स्त्री गुलामीची असते, तिला हक्क नाही उदरायापुरते, हे म्हणे शोभेना शहाण्याते स्वार्थतेचे. वंदनीय महाराज सांगतात की प्रत्येक मानव हा स्वतंत्र अस्तित्व घेऊन जन्माला आलेला आहे, त्याला बंदी किंवा गुलाम ठेवता येत नाही आणि जे स्वार्थाने अंध आहे असेच लोक हे दुष्कृत्य करू शकते. स्वार्थाने बरबटलेल्या, कुविचाराने माखलेल्या समाजाने सर्वप्रथम स्त्री जातीचा सन्मान करायला शिकले पाहिजे. मातेला माते समान, मुलीला मुली समान, बहिणीला बहिणी समान आणि स्वतःच्या अर्धांगिनीला सहचारी समान वागणूक दिली पाहिजे, तरच समाज कुठेतरी विघटनापासून वाचू शकेल. परंतु आज समाजात स्त्रियांविषयी, मुलींविषयी होणाऱ्या घटना, अत्याचार बघून खंत मनाला वाटते की आपल्या देशाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी दिली यांनी दिलेली ग्रामगीता ग्रंथ यासारखी संजीवनी असल्यावरही ही अत्याचार समाजात व्हायला नको. त्यासाठी महाराजांचे प्रेरणात्मक विचार संपूर्ण जनमानसात पोहोचवणे फार गरजेचे आहे, जेणेकरून संपूर्ण जनमानसात एक सकारात्मक बदल घडेल व आदर्श राष्ट्र निर्मितीसाठी ते सक्षम ठरेल. जगातल्या गुरुहुनी श्रेष्ठ गुरु अशा मातेसमोर सर्व स्त्रीला मी विनम्र अभिवादन करते आणि सरते शेवटी मी ग्रामोत्सव समितीचे आभार मानते की त्यांनी मला गुरुदेवांचे विचार प्रकट करण्याची संधी दिली आणि आपले हे शब्द मी गुरुदेव चरणी अर्पण करते. सर्वांना माझा जय भीम.
वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात, ग्रामगीतेचे फळ नव्हे एकट्यासी, एका सह आहे ग्रामासी, उद्धारतील गाववासी, वाचुनी वर्तती ग्रामगीता. सौ सुलोचनाताई धंदर यांनी आपल्याला अतिशय उत्कृष्ट असे मार्गदर्शन केलेले आहे. त्यांनी त्यांनी त्यांच्या भाषणामधून सांगितलेले आहे, आई लहानपणापासून मुलांना मुलांचे कसे संगोपन करते, कशा प्रकारे वळण देते, मुलींनी शिक्षण घ्यायलाच हवे, मुलीवर जे आजकाल आपण अन्याय अत्याचार पाहतो हे थांबवायला हवे, हे त्यांनी आपल्याला त्यांच्या भाषणामधून सांगितलेले आहे. त्याबद्दल मी ग्रामजयंती महोत्सव समितीतर्फे त्यांचे आभार मानते. आणि उद्याचा अध्याय एकविसावा वैवाहिक जीवन, त्यावर सौ मंगलाताई तांबुलकर व सौ सविताताई चिकटे ह्या मार्गदर्शन करणार आहे. आणि उद्याचे सूत्रसंचालन रंजनाताई राठोड करणार आहे. यांनी उपस्थित राहायचे आहे आणि आरती करता आपण सर्वांनी उभे राहायचे.
आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की। तुम्ही हो सागर ज्ञानन के, तुम्ही हो आगर ध्यानन के, तुम्ही हो तार गजानन के, तुम्ही अवतार गजानन के, तुम्ही अधिकारी मानन के, तुम्ही प्रतिपाल अजानन के। बतायो ज्ञान ज्ञानन को, मिटायो जन्म मरण उनको, किए जग पार दियो आधार, बता कर सार मिलायो रूप हरि हर की। दया घन सद्गुरु सुख कर की। आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की। पंथ निर्वाण तुम्हारा है, देख कर काल थरारा है। सहज के सहज उजारा है, सहज मोह सहज निहारा है। सहज का मंत्र प्यारा है, जपे वह जग से न्यारा है। लगे नहीं कर्मालाइन को, लगे नहीं काल सुराइन को। सहज धन ध्यान हटे तन मान, मस्त हो जान, मिले निज धार सुखागर की। दया घन सद्गुरु सुख कर की। आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की। तुम्हारा ऊंचा है दरबार, लगे नहीं वेदन को भी पार। द्वार पर खड़े नगारे द्वार, चले दशनादों की झनकार। बड़ा है विवेक रजनिहार, झिलमिल ज्योत जले झकदार. अंग पर पंच धातु की शान, गले में सप्तरत्न की माल, सदा रहे मगन लगा लियो लगन, रूप नित नगन चाहता राखे सुर नर की, दया घन सद्गुरु सुख कर की. आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की. तुम्हारी महिमा परंपार, कली में तेरो ही आधार. प्रगट हो गए संत अवतार, भक्त का कर दे बेड़ा पार. नाम जो भजे तुम्हारा या, जन्म नहीं आवे बारंबार. दीन हम द्वार तुम्हारे आए, चरण पर शीश धरे लपटाए. कृपा कर नाथ दीन के तात, तुम्हें पितु मात, अर्ज तुकड्या के भवहर की, दया घन सद्गुरु सुख कर की. आरती जय जगदीश्वर की, दया घन सद्गुरु सुख कर की. जय देवी ग्राम गीता, अवतार विश्वहिता, माऊली भारताची राष्ट्रसंत दुहिता. जय देवी ग्राम गीता. उजळीला सत्य धर्म, ध्यान भक्तियुक्त कर्म, कणोकणी जीवनाच्या आकडी रे वेदवर्म. जय देवी ग्राम गीता. चिन्मय कांती अंगी, सौम्यमूर्ती परिश्रमी, फडकवी प्रेम ध्वजा, ज्ञान विज्ञान संगमी. जय देवी ग्राम गीता. विठ्ठल स्फूर्तिदाता, पाठी उभा संत वृंद, अमोघ वरदाने, कोणे जनी ब्रह्मानंद. जय देवी ग्राम गीता. नर होय नारायण, जन हाची जनार्दन, भूवैकुंठ गावोगावी, धन्य तुझी कृपा खून. जय देवी ग्राम गीता. गंगा तू संस्कृतीची, दिव्य युगाची ज्योती, समुदायाच्या राती तुझ ओवाळू आरती. जय देवी ग्राम गीता. संसार सार माया, मार्ग दाविशी आम्हा, सद्भावे शरणागत, गुरुदास सुदामा. जय देवी ग्राम गीता. अवतार विश्वहिता माऊली भारताची राष्ट्रसंत दुहिता जय देवी ग्रामगीता. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी चैतन्यमां मंदारमाला कृतालकारे कपालमाला शिवशंकरा दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. असगिरी समशाखजलं सिंधुपात्रे सुरतर्वर शाखा लेखनी पत्रमुर्वी इति विद्वा शारदा सर्वकालं तदविलमगुणानां निशपालं यात्रे यात्रे पुष्पं तुलसी पंचमाला या पंचमाला सहजा कृपाला अंबिके यात्रा रुक्मिणी वदन्ते द्वारके राजा जय कृष्णदेवा इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. प्रसादाकरता सर्वांनी खाली बसा. पादो नित्यरूपा सदा स्मरणीया वृत्ती स्थिरा.